और
गुड इव्हनिंग गाईज. आज आम्ही आलो आहे मुंबई गोवा महामार्गावर आणि परशुराम घाट म्हटला तर नक्कीच विसावा पॉईंट कोणाला नाही आवडणार. आणि या विसावा पॉईंटवर आम्ही आहोत. पाहू शकता गर्दी किती आहे. आणि नक्कीच येथे एक गार्डन आहे, अमराबन म्हणून एक गार्डन आहे, नेचर गार्डन. आणि खरोखरच तिथं पॉईंट फिरण्यासाठी अतिशय एक सुख देणार आहे. आणि वरती पार्किंग फुल झाल्यानंतर गाड्या किती खालच्या दिशेने लागल्यात पाहू शकता. समोर जाणारा मार्ग हा चिपळूणच्या दिशेने आहे, गोवाच्या दिशेने, तर या बाजूला मुंबईत जाणारा महामार्ग आहे. खरोखरच या परशुराम घाटामध्ये एक पर्वणी आहे कोकणवासियांना. खालच्या बाजूला जर चिपळूणच्या दिशेने खालच्या बाजूला आपण पाहिलं तर नक्कीच सवतसडा जवळच आहे. आणि या परिस्थितीत आता आपण या अमराबन रिसॉर्ट आहे, नेचर रिसॉर्ट, तिथे आपण चाललेलो आहोत मित्रांनो. चला तर आनंद घेऊया या रिसॉर्टचा. तर मित्रांनो, आता आपण या अमराबन स्नॅक्स कॉर्नरमध्ये आहोत आणि त्यांची बसण्यासाठी व्यवस्था आहे. आणि डाव्याच बाजूला एक सुसज्ज असं पक्ष्यांचं राहण्यासाठी घर आहे, गावठी कोंबडी, कोंबडा, आणि हे सुद्धा पर्यटकांसाठी एक सुख देणारं आहे आणि त्याची सुद्धा इथे व्यवस्था केलेली गेली आहे. तर चला मग आपण आत नेचर गार्डनमध्ये जाणार आहोत. संध्याकाळच्या वेळी सनसेट पाहण्यासाठी ते प्रत्येकजण येतो. आणि बघा आता सूर्य नक्कीच सनसेटची वेळ झालेली आहे आणि प्रत्येकजण हे पाहण्यासाठी, सुख घेण्यासाठी या ठिकाणी येतं. वाशिष्ठी नदीच्या मागील बाजूस नक्कीच डोंगराळ भाग आणि त्याच्या मागे सूर्य नक्कीच आत जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. परशुराम घाट आहे आणि खरोखरच सुख देणारी ही वेळ आहे आणि ज्या वेळेसाठी प्रत्येकजण इथे आलेला असतो. मित्रांनो, आता आम्ही आतल्या बाजूला आलेलो आहे आणि जिथे पार्किंगची व्यवस्था आहे आणि ही पार्किंग डाव्या बाजूला आहे आणि नक्कीच त्या पार्किंगच्या दिशेने आपण जातोय जिथं नाव दिलंय आमराई करून. चला तर मित्रांनो तिकडे जाऊया. ही पार्किंग झोन आहे फोर व्हीलरसाठी. हे जे प्लेस आहे तिथं मोठमोठे इव्हेंट होत असतात, कार्यक्रम असतात, ऑर्केस्ट्रा असतो. आता पावसाळ्याचं ठिकाण, पावसाळ्याची वेळ असल्या कारण आता इथे कोणताही इव्हेंट नाही आहे, मात्र नक्कीच सुख देणारी ही वेळ आहे आणि हे ठिकाण आहे. याच ठिकाणी एक वॉटरफॉलसुद्धा याच रिसॉर्टच्या माध्यमातून बांधलेला आहे आणि तो वॉटरफॉल पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत.
वॉटरफॉलवर केलेली लाइटिंग ही अतिशय देखणी आहे. अजून जशी जशी रात्र होईल मित्रांनो, त्या पद्धतीने लाईट वेळेनुसार बदलते आणि ते पाहण्याचं सुख काहीतरी वेगळंच सांगून जातं. पाहू शकता आपण ही लाईट. तर मित्रांनो, आपण आता वॉटरफॉल पाहिल्यानंतर लगेचच याच रिसॉर्टमध्ये दोन ससे ठेवलेले आहेत आणि त्यांना सुद्धा स्वातंत्र्य या रिसॉर्टच्या मालकाने दिलेलं आहे. आणि त्यांचं स्वातंत्र्य आजच्या या स्वातंत्र्य दिन 78वा आपण त्यांना पाहणार आहोत की कोणत्या प्रकारे ते स्वातंत्र्य आणि ते आनंद घेत आहेत. आणि नक्कीच ससा मामा, कसं वाटतंय रिसॉर्टमध्ये? आज मोकळेपणा आहे, काय खाल्लं की नाही तुम्ही? नाही, आज काय खाल्लंय नाही, उपाशी आहेत आणि गपचूप बसलेले आहेत दोघे, लोकांचं मनोरंजन करत आहेत. चला तर येतो आम्ही. नक्कीच पुढच्या भागाकडे आपण जात आहोत, जिथे रेस्टॉरंट आहे आणि फोटोशूटसाठी एक चांगलं ठिकाण जिथं आहे त्या ठिकाणी आपण चाललेलो आहोत. चला तर मित्रांनो, अजून एक पॉईंटवर आपण येत आहोत जिथे दोन लव बर्ड्स आनंद घेत आहेत या पाण्याच्या फवाऱ्यामध्ये. हा मुलगा या मुलगीला रोज देत आहे, मात्र ती काही स्वीकारत नाहीये आणि नक्कीच रोज द्यायला तर ते फुल स्वीकारलं जाईल, मात्र या क्षणाला काय होते पाहू शकता आपण. काहीतरी वेगळंच सुख देणारा हा रिसॉर्ट आहे. नक्कीच सर्वांनी येथे या, आवर्जून या. आपण पाहू शकता बैलगाडी जी कोकणामध्ये सर्रास वापरली जाते आणि त्या बैलगाडीला आत्ताच्या क्षणाला मात्र झाकून ठेवलेलं आहे, कारण पाऊस आहे आणि लाकडाची वस्तू असल्याने खराब होऊ शकते, त्या कारणाने झाकून ठेवलेले आहे. तर चला आपण पुढे जाऊया, पुढची माहिती घेऊया ब्लॉगच्या माध्यमातून. नक्कीच माझ्यासोबत नक्कीच अनेक जण हा ब्लॉग पाहणार आहेत आणि नक्कीच आपण सर्वजण इथे या. खरोखर एक चांगला प्लेस आहे. गाय जी चिपळूणची दिशा आहे, जिथं चिपळूणच्या दिशेने गाड्या जात आहेत, तरी वाशिष्ठी नदी आहे आणि नक्कीच ज्या दिशेला रेड कलर दिसतोय आपल्याला तिथे आमचं गुहागर आहे आणि त्या गुहागरमध्ये आम्ही लगेच आता थोड्या वेळानंतर निघणार आहोत. आणि या बाजूला नक्कीच खेड आणि मुंबईच्या दिशेने जाणारा महामार्ग आहे आणि नक्कीच या दिशेला आमची सासरवाडी अर्थातच अजगणी गाव ते सुद्धा आहे. तर या क्षणाला आपण रिसॉर्टला पाहणार आहोत. चला तर मित्रांनो पुढे जाऊया, अजून भरपूर काय आहे या रिसॉर्टमध्ये.